उपवासाच्या दिवशी काहीतरी गोड आणि चविष्ट खायचं मनात असेल तर ही खास अंगुरी रसमलाई नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी आणेल. दूध, साखर आणि उपवासासाठी योग्य साहित्य वापरून बनवलेली ही रेसिपी चवीला अप्रतिम आणि पचायलाही हलकी आहे. ही रसमलाई अगदी पारंपरिक रसमलाईसारखी दिसते, पण इतकी छान अशी उपवासाची रसमलाई तुम्ही कधी केलीत काय हो? नसेल केलात तर नक्की करून बघा. आता श्रावण महिना चालू होतोय, तर ह्या श्रावण महिन्यात ही उपवासाची अंगुरी रसमलाई तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. आणि जर तुम्हाला आपल्याची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग पाहूया ही खास उपवासाची रसमलाई कशी बनवायची. पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर ही रसमलाई बनवण्यासाठी आधी आपण हा साबुदाणा आहे तो रात्रीच भिजत घातला होता. तर अर्धा वाटी साबुदाणा मी भिजत घातला होता आणि तो भिजल्यानंतर एक वाटी होईल इतका हा साबुदाणा फुललेला आहे. साबुदाणा अगदी छान असा भिजला गेलेला आहे. तर एक वाटी होईल इतका आपल्याला हा साबुदाणा लागणार आहे. आता हा सगळा साबुदाणा आपण ना छोटे मिक्सरचं भांडं असतं ना यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथं सगळा साबुदाणा काढून घेतला. आता ह्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. कोणतीही ब्रँडची मिल्क पावडर तुम्ही इथे वापरू शकता. 1 चमचा इथे मी पिठी साखर घातलेली आहे आणि आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि पल्स मोडवरती आपण याला असं फिरवून घेणार आहोत. अगदीच बारीक नाही झालं ना तरीही काही हरकत नाही. आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यातून एका ताटामध्ये असं काढून घेतलेलं आहे. बघा अगदी थोडंसं असं ना जाडसरच असं हे राहिलेलं आहे, एकदमच असं मी पेस्ट याची केलेली नाही. आता हाताला बघा थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक बारीक असे आपल्याला ना ह्याचे असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हे अगदी बारीक असे गोळे करून घ्यायचे, कारण ज्या वेळेला हे शिजतात ना तर त्यावेळेला आपोआपच ते असे मोठे होतात. तर इथं ना एकसारख्या प्रमाणामध्ये मी हे सगळे गोळे असे करून घेणार आहे. हाताला तूप लावल्यामुळे अजिबात हाताला हे मिश्रण चिकटत नाही. तर आता इथे हे सगळे आपले हे जे गोळे आहेत हे बनवून तयार झालेले आहेत आणि बघा किती सुंदर असे दिसत आहेत, अगदी खरे रसगुल्ले असल्यासारखे दिसत आहेत. तर आता हे सगळे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. तर एका कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गॅस बंद आहे. आता यामध्ये मी केसरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. पूर्णपणे ऑप्शनल आहे केसर घालणं, नसेल घालायचं नाही घातलात ना तरीही चालेल. बघा गॅस बंद आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर वापरणार आहोत. तर इथे मी 4 चमचे होईल इतकी ही मिल्क पावडर वापरणार आहे. 10 रुपयाचं आपलं मिल्क पावडरचं छोटं पॅकेट मिळतं ना, ते संपूर्ण जरी पॅकेट तुम्ही यामध्ये वापरलात ना तरीही चालेल. तर इथे मी सुरुवातीला 3 चमचे आणि उरलेला 1 चमचा अशा ह्यानी 4 चमचे इथे मी मिल्क पावडर घालून घेतली. आता ही सगळी मिल्क पावडर आपण ह्या दुधामध्ये ना व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे, अजिबात याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत.
अजूनही गॅस बंद होता, तर आता मी गॅस आहे ना सुरू करणार आहे. हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आता सुरू करायचा आणि दुधाला आता आपल्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर मंद आचेवरती आपल्याला हे दूध आहे ना ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. अगदी त्याला थोडंसं असं दाटसरपणा आला पाहिजे. मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, दुधाला चांगला दाटसरपणा येतो, पण दूध जसं जसं छान गरम होईल त्याचे जे साय आहे ते आपण अशी मोडू तर त्यावेळेला ना त्याला असं छान दाटसरपणा येतो आणि ना खीर आहे ती अगदी अशी क्रीमी होते. तर त्यामुळे येईल अशी ही जी साय आहे दुधावरची ती आपण अशी पळीनेच दुधामध्ये मोडून घेणार आहोत. तर आता बघा दुधाला ना चांगली अशी उकळी आलेली आहे आणि जी साय आली होती ती पण मी व्यवस्थित दुधामध्ये अशी मोडून घेतलेली आहे. आणि अजून एक 5 मिनिटं मी ह्याला असं चांगलं उकळू देणार आहे, म्हणजे दूध आहे ते थोडंसं असं दाटसर होईल. तर असं दूध उकळणं फार गरजेचं आहे. आता इथे बघा दूध अगदी चांगलं असं उकळलेलं आहे. म्हणजे दुधाला पहिली उकळी आल्यापासून ते तिथून पुढे एक 4 ते 5 मिनिटं मी हे दूध मंद आचेवरती असंच उकळत ठेवलं होतं आणि आलेली साय ह्या दुधामध्येच मी मोडून घेतली. आता दूध अगदी परफेक्ट असं दाटसर झालेलं आहे. आता आपण यामध्ये जे हे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ते बॉल्स घालून घेणार आहोत. तर बघा अगदी हे सगळे बॉल्स मी आता ह्या दुधामध्ये घालून घेणार आहे. तर दुधामध्ये हे सगळे गोळे घातल्यानंतर ते लगेचच वर येत नाही. तर जसजसे हे जे गोळे आहेत ना ते शिजतील तसतसे ते आपोआप वर यायला लागतात किंवा वरती तरंगायला लागतात. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटं गेल्यानंतर बघा जसजसे गोळे शिजायला लागले तसे ते वरती यायला लागलेले आहेत, पण अजूनही व्यवस्थित हे शिजले गेलेले नाही. ते पूर्णतः अगदी असे मोठे होतात आणि वरती अगदी तरंगतात. तर त्यावेळेला समजायचं की हे जे गोळे आहेत ते शिजले गेलेले आहेत. तर ही एक खूण आहे ते गोळे शिजलेत का नाही ते पाहण्याची. किंवा मग अजून एक दुसरी पद्धत आहे तेही मी तुम्हाला सांगते. गोळे हे पूर्ण शिजले की ज्यावेळेला आपण ते हातामध्ये घेतो तर त्यावेळेला ना ते अगदी असे सॉफ्ट जाणवतात, मऊ मऊ जाणवतात. तर त्यावेळेला समजायचं की हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. तर ह्या दोन पद्धतीनं तुम्ही चेक करू शकताय की हे जे गोळे आहेत ते शिजलेत ते. तर आता बघा हळूहळू हे गोळे ना सगळे वर यायला लागलेले आहेत आणि आकाराने ते थोडेसे मोठे झालेले आहेत. तर बघू शकताय अजून आपली खीर मंद आचेवरतीच आपण ही शिजत ठेवलेली आहे. तर बघा आता हे जे गोळे आहेत ते परफेक्ट असे सगळे वर आलेले आहेत आणि मस्त असे ह्यामध्ये शिजले गेलेले आहेत. तर अजून एक 2 मिनिटानंतर बघा खिरीचा कलर आहे तो पूर्णपणे बदललेला आहे, अगदी छान झालेला आहे आणि हे जे गोळे आहेत सगळे असे तरंगून वर आलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीनं ना अगदी ते असे सॉफ्ट होतात, मऊ मऊ होतात. तर आपली ही जी खीर आहे ती व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये साखर वापरायची आहे.
काय होतं, सुरुवातीला जर साखर वापरली ना तर त्याचा चिकटपणा असा ह्या खिरीमध्ये उतरतो. जे आपण गोळे बनवलेले आहेत ते सुद्धा अगदी चिकटसर असे होतात. तर इथे मी 2 चमचे साखर वापरलेली आहे आणि इथे मी जायफळ आणि वेलचीची पूड वापरलेली आहे, फक्त अर्धा चमचा होईल इतकी. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला कितपत खीर गोड आवडते त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखरेचा वापर ना कमी अधिक करू शकता. साखर घातल्यानंतर सुद्धा बघा अगदी थोडीशी ही खीर पातळ झाल्यासारखी वाटते, कारण साखरेला पाणी सुटतं. त्यामुळे अजून एक 2 मिनिटं ही खीर मंद आचेवरती मी अशीच शिजू देणार आहे. त्यामुळे अजून छान असा दाटसरपणा खिरीला येतो. आता यामध्ये आपण पिस्ता, काही बदामाचे काप आणि काही काजूचे काप सुद्धा घालणार आहोत. खूप छान चवीला ही खीर लागते. नसेल घालायचं, नाही घातलात ना तरीही चालेल. तर इथं वरूनच मी हे सगळे पिस्ता, बदाम आणि काजूचे असे हे काप घालून घेतलेले आहेत. तर आता पुन्हा एकदा आपण ही जी खीर आहे ती छान अशी मिक्स करून घेऊया. तर बघा आपली ही जी खीर आहे ती इथं बनून तयार झालेली आहे. अगदी चांगली दाटसर आणि कलर तुम्ही बघू शकताय खूप छान असायला कलर आलेला आहे. इथं आपली खीर बनवून तयार आहे आणि आता गॅस मी बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी दाटसर आणि क्रीमी अशी आपली ही जी खीर आहे ती बनवून तयार होते. खरंच तुम्हाला जर उपवासाला गोड खाण्याची इच्छा होत असेल तर नक्की ही खीर बनवून बघा, खूप छान लागते ही अंगूरी रसमलाई खीर. बरं, करायला सोपी आणि अगदी झटपट होणारी आहे, अजिबात ह्याला वेळ लागत नाही. झटपट अशी ही खीर बनवून तयार होते आणि करायची आणि गरमागरम ह्या खिरीचा आस्वाद घ्यायचा, एकदम भारी वाटतं. तर उपवास स्पेशल अंगुरी रसमलाईची खीर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हो, हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा अशी छानशी खीर बनवून एकदा नक्की खा आणि कशी झाली होती ना हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा झटपट होणाऱ्या पण चटपटीत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.